हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बकुळा.
गुड मॉर्निंग. काय म्हणता?
काय म्हणती, काय करती? तर मित्रांनो, सकाळ सकाळ तेलाची आणि मस्तपैकी झणझणीत अशी अश्विनीच्या हातची गोल गोल चपाती. चुकून पण मी म्हणू शकत नाही की भारताचा नकाशा आहे, पण व्यवस्थित आहे चपाती. तर काय म्हणते डार्लिंग, काय आज विषय?
काय नाही, चाललंय स्वयंपाक.
हां, तर सकाळ सकाळ कसं असतं तिचं, लवकर उठायचं, स्वयंपाक सगळ्यांचा करायचा, चपात्या हे. आणि माझे पाण्यात तापतंय मित्रांनो, मी पारूस आहे त्याच्यामुळे मी काय धावणार नाही. कसं मी उठायच्या आधी तर हिच्या चपात्या आणि माझा टिफिन आणि मुलांचं, हां कसं आमचा डबा झालेला असतो.
उठलोय म्हणा मी आताशी.
कसं उठायचं, फ्रेश व्हायचं, उरकायचं आणि कामावर निघायचं आहे ना. तर काय म्हणते आज काय विषय आज स्पेशल?
स्पेशल असं काय नाही बाबा.
हां काय तर मित्रांनो, काय बदल वाटतोय का अश्विनीच्यात आज? तर
हो, लागलं तुमच्या पोटात दुखायला.
आदू काय ना मित्रांनो, आज अश्विनीने साडी घातली या.
साडी नेसली या.
हा म्हणजे साडी नेसली अश्विनीने, तर छान दिसते. हिला म्हणलं तू साडी घालत जा रे. हा साडीने कसं माणूस छानच दिसतं, पण सवयीच नाही, सारखी ड्रेस ड्रेस ड्रेस.
ड्रेसच माझा टेलरच्या घरी, त्याच्यामुळं
बरं झालं. <laughs>
ऑनलाईन 2-4 मागवले तर.
हा ऑनलाईन 2-4 मागवले ना मित्रांनो. हां काय करणार तर.
त्यामुळं
काय तुझं काय नियोजन काय चाललंय?
वाचायला टाकले होते. काय अनुष्का तिला टॉवेल दे ग.
मग काय तुझ्या आयुष्यात काय चाललंय आणखी?
माझ्या आयुष्यात ठीकठाक मस्त चाललंय.
हा काय तुझं बिझनेसचे वगैरे काय जे येते का नाही पुन्हा लाडू बिडू शंकर?
आता कुरडया आणि लोणचं मागतात, ते संपलंय त्यावेळी. म्हणजे आता संपलं, पुरलंच नाही.
संप.
कुरडया नाही पुरलं, लोणचं नाही पुरलं.
हां हां
जवळजवळ 30-35 किलोचे मला ऑर्डर म्हणजे असेल, म्हणजे विचारले एवढ्या जणांनी. पण आता काय नाही, आता ज्याला असं लाडू वगैरे काय पाहिजे असतील तर देते बनवून.
हां तर ही जर कालच्या दरम्यान
शेंगदाणे गुळाचे लाडू, शेंगदाणे गुळ तीळ लाडू जे आपल्याकडे असतात, नंतर बेसनचे लाडू, रवा लाडू, शंकरपाळी, चिवडा, कापण्या.
हम्म, हम्म, तर तिला काल 2-3 फोन आले, तर हे म्हणले मला पुन्हा चालू करावं असं वाटतंय, करू का काय चालू? मी म्हणलं विचार कर ह्या गोष्टीवर आणि मग चालू कर. एक तर चालू तरी कर, आणि चालू केलं तर बंद नको करू. हा मध्ये केल.
नाही आता झाले काम.
हा
तिथलं नाही ना बनवायचं किचन मधलं काय
आता नाही काय बनवायचं.
मग करते, कारण मला ते कटाळाच येऊन गेला होता. काम घरातलं वेगळंच म्हणजे ते चालू होतं आणि ते बनवायचं आणि ते म्हणल्यावर मग जास्त असा राडा राडा वाटायचा.
हम्म,
आता झालंय सगळं, त्यामुळे काय नाही आता बनवायला अडचण नाही. झाली स्वच्छता ही सगळी मस्त.
तर असू द्या, मस्तपैकी आमच्या इथं कसं चिमण्यांचं वातावरण चिव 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 करतात आणि घरातनी घरटी केलं असू दे ग, त्याच्यात पिलं येतं आणि पिलं कशी मारायची करा ना केलं घरटं चिमणीचं आहे.
घरटी केल्यात घरात. तेवढं तिथं लय मोठं केलं
कुणाचा तरी संसार उद्ध्वस्त करणं हे चुकीचं आहे. आणि माझी स्वीट गर्ल, हॅलो, कैसे हो आप?
अच्छी हूँ.
हा माझी स्वीट गर्ल मित्रांनो. तर तिचं झालं मस्तपैकी उरकलं. आणि कशी दिसते अनु आमची, छान छान दिसते ना. तर आहे माझी स्वीट गर्ल आहे. उरक तुझं, उरक उरक उरक, असा फोटो नाही काढायचा तुझा बा, बघून दे आम्हाला पण तू काय काम कर.
मला दिला का तुम्ही टावेल?
दिलाय की मी.
अनुष्काला शॉपिंग केलेली सांगा की नवीन.
अनुष्काला खूप अशी शॉपिंग केली. पुण्याला गेलो म्हणजे आम्ही लय जणांच्या कमेंट आल्या, ह्याच्या व्हिडिओ मोर्चे ह्याच्यात काढतो मी. तर कसं हा व्हिडिओ आधी तुम्ही बघा. आणि माझे ओ स्वीट गर्ल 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 धाव, अरे बापरे, धाव धाव धाव, कशी दिसते माझी माही, कशी दिसते सांगा आधी.
बंद बांधायचं.
हा अरे स्वीट गर्ल कुठे गेली, कुठे गेली स्वीट गर्ल माझी? <laughs> लाजती का काय? हा धावाय आलती ना तू, कशी दिसते सांगा एकदा एकदा इकडे इथे ये. आणि तुझी फॅशन अशी अशी मस्तपैकी धाव की. हां चालून धाव बरं असं. हां हां कशी माझी, कशी कशी, हा है ना, फॅशन क्लासच असला तिला काय पण करू वाटतं मित्रांनो. माझ्या स्वीट गर्लला काय पण म्हणजे पोलीस पण हो वाटतं, पायलट पण हो वाटतं, फॅशन गर्ल हो वाटतं, काय काय हो वाटतं, काय नो काय व्हायचं काय नो. तर असू द्या, व्हिडिओ काढणं गरजेचं आहे सकाळ सकाळ. तर म्हणलं एक छोटासा छानसा माझ्या स्वीट गर्लचा पण व्हिडिओ काढून टाकावा आहे ना. आणखी काय म्हणते तो? भाषण पास झालं का सोनं तुझं? कार पिल्या का मी पाठांतरच घेतलं नाही? अरे बापरे, म्हणजे भाषण नाही झालं. आज 12 तारीख आहे, 13, 14, 15 3 दिवस राहिले तर भाषण पाठ नाही. मी स्टेजवर जाऊन म्हणणार काय, माही संदीप शिंदे, जय हिंद जय महाराष्ट्र, एवढं तरी येईन का? माईकमध्ये जाऊन काय म्हणणार? पप्पाची मान खाली घालायला लावू नक.
मी बी भाषण घेणार नाही, गाणं घेणार.
ओ गाणं येतं का तुला? काय येतं? हां हां धाव पिन येते. हां काय गाणं येतं?
पटका.
हां म्हणून धाव इथं, चल ये. हां
पटका पटका नाचली तुझी पिल्ले पास आहे, एक पिल्लू मेलं गाडी घालून नेलं, गाडी घालून मेलं, आपण जाऊ बाजाराला.
थांब ग, इथं ये नाचून चांगलं. आता गाणं घेणार आहे म्हणले आम्हाला कळून दे की. हां मोठ्याने आवाज.
बटका बटका नाच रे तुझी पिल्ले पास आहे, एक पिल्लू मेल गाडीत घालून नेलं, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजाराला, बाजाराला.
लोणावळ्या पाट्या सगळ्या मुलांना वाटला एक मुलगा तुकला चडी लागला, चडी लागली छम छम.
हा, सीट गर्ल ग माझी. हां, तर चिवचं मस्तपैकी भाषण झालं. आता ह्या गोष्टीवर तुला शाबासकी रुपया देणार मी. हा, रुपयाची चॉकलेट खायची काय? आणि तू काय घेतलं बा?
काहीच नाही घेणार.
का रे स्वीट, तू का काय घेणार नाही?
नाही घेणार.
का रे सोनू? आ
26 जानेवारी घेणार आहे.
बरं ठीक आहे, चला 26 जानेवारीला घेणार म्हणते, तर घेऊ तिला 26 जानेवारीला घेऊ. ह्या गोष्टीवर आरसा बाहेर आहे बा. घरात केस विसरायची नसतात सोन्यांनो. हा, आपण जेवण करतो, स्वयंपाक करतो. तर काय आणखी झाले चपात्या अश्विनीच्या झाल्या, शेवची चपाती मित्रांनो माझंच उरकलं नाही.
संपली.
साखरेची कर की चपाती मस्तपैकी चिवला.
एवढी
कर की. साखरेची कर की चिवला चपाती. साखरेचा डबा देतो. मित्रांनो, साखरेची रेसिपी माझ्या चिवला लय आवडते.
ते कुठं बी द्या शेंगदाण्याचा.
शेंगदाण्याचा कूट बी देऊ का? तर कशी करते बघा साखरेची रेसिपी.
काय
शेंगदाण्याचा कूट घेईन आता मस्तपैकी छान छान. हां, शेंगदाण्याचा कूट टाकला. बर ओके.
काय
काय करते बघू दे की. हां, साखरेची रेसिपी.
इतका का कॅमेरा धरलाय जवळ?
मम्मी,
आ
तुझ्या काय बोधरेशन येते का काय?
हा माझ्या एवढ्या चपात्या होती काय.
माझं डोकं.
थांब पिल्या, मी तुझं डोकं विचारतो. सोन्या चालेल का? थांब 2 मिनिटं झालं, मामाचा एवढा व्हिडिओ काढून दे, मग तुझं डोकं विचारतो. अनुष्काला म्हणा तुझं विचारतो, थांब.
पाणी तापले तुमचं, तुम्ही जा आंघोळीला.
ए थांब, आंघोळ महत्वाची नाही, आम्हाला चपातीची रेसिपी बघू दे.
झालं आता काय ती लाटायची.
हां थांब रे. हां लाट. तर बाय मित्रांनो, लाटायची ह्या गोष्टीवर
झाल्यावर दाखवा की.
माझ्या चिमण्या आहेत ना, दोन्ही वाट बघतात. एक ह्या आरशात आहे, एक ह्या आरशात आहे. तर त्यांचं उराकतो. आणि बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.